या गोष्टी असल्याशिवाय ना जत्रेला मजाच येत नाही किंवा कुठल्याही एक्झिबिशनला मजा येत नाही. आणि लहान मुलं जी असतात ना, ती प्रत्येक जत्रेचा आत्मा असतो, प्रत्येक एक्झिबिशनचा आत्मा असतो. आणि आता आपण आहोत अंडर वॉटर टनलमध्ये आहोत, नाही आता जाणार आहोत आपण. हो हो हो. नमस्कार मंडळी, YouNick मराठी यूट्यूब चॅनलवरती मी निखिल तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मंडळी, तुम्ही आता बघताय मी अशा ठिकाणी आलेलो आहे ज्या ठिकाणी एक्झिबिशन आहे. पण हे एक्झिबिशन आहे ना, मला अचानक कळलं, I love Vasai उत्सव हा वसईमध्ये मी आलेलो आहे. सन सिटी म्हणून पोलीस चौकी आहे, तर त्या पोलीस चौकीच्या एकदम बाजूलाच असलेलं हे एक्झिबिशन आहे. आणि या म्हणजे मी आता जे आलेलो आहे ना, ते 12 तारखेला आलेलो आहे. आणि हे एक्झिबिशन इकडे असं बऱ्याच जणांना मी विचारलं तर त्यांनी मला असं सांगितलं की हे एक्झिबिशन पुढच्या महिन्याच्या म्हणजे जानेवारीच्या 20 तारखेपर्यंत असणार आहे. आता हे एक्झिबिशन बघताना मला याच्याबद्दल काहीच कल्पना नाही आहे की आम्हाला काय काय बघायला मिळणार आहे. तर मी खूप एक्सायटेड आहे आणि खरं सांगतो, मी व्हिडिओ सुरू करायच्या अगोदर असं काही बघून वगैरे येत नाही, डायरेक्ट जे मला समोर दिसते ते तुमच्यासमोर दाखवण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यामुळे मला अजून काहीच आयडिया नाही. आणि या ठिकाणी बघा, अजून अशी गर्दी तर दिसत नाही आहे. मे बी संध्याकाळी गर्दी वाढेल अजून, पण मोकळा आहे त्याच्यामुळे एकदम आरामात आपल्याला दाखवता येईल. बघा, सर्व आता आपापल्या त्या प्रोडक्ट्सवरचे कवर्स देखील काढतात आहेत. तर बघूया इथे आपल्याला अजून काय, इथे तर वेगवेगळ्या शोपीस बघायला मिळतात आहे. या ठिकाणी बघा, तुम्हाला ते कप्स वगैरे आहेत, चिकणमातीचे गोष्टी आहेत. आणि या ठिकाणी तर बुक फेअर लागलेला आहे इकडे. आणि या ठिकाणी तर सगळ्या म्हणजे शोभेच्या वस्तू आहेत या. आणि हा केवढा मोठा आहे मला काहीच माहीत नाही आहे, तर बघूया, तुम्हाला मी दाखवतो. या ठिकाणी मस्त मोठे मोठे मॅट्रेसेस आहेत. अंकल, आप किधर से आए? ये किधर का है आपका? उत्तर प्रदेश. अच्छा, तो अभी आप चालू कर रहे हो? कितने दिनों से ये चल रहा है?
ये तो हमको ज़्यादा हो गया, कितना 1 तारीख दिसंबर।
अच्छा, 1 तारीख से. ओके, तो अभी ये कब तक रहेगा?
लिखा 12 जनवरी।
12 जनवरी है ना? ओके, तो 12 जनवरी तक रहेगा. अंकल, आप कुछ प्राइस बता सकते हैं क्या?
हाँ, बताओ ना, इसका क्या रहेगा?
ये 1500।
आप 1500 का है. तर मंडळी, बघा, हे 1500चं आहे. हे कालीन बोलते हैं ना इसको?
अलग अलग।
और ये वाला तो आपने पैक करके रखा है. ये वाला कालीन कैसा है?
ये 7,500।
7,500.
7,500।
ओके, और ये फीट साइज क्या रहेगा इसका?
4x6 है, 5x3 है, 5x7 है।
ओके, ओके, मतलब साईज जैसा बडा रहेगा, प्राइस बढ़ेगा. आणि हे कालीन्स आहेत ना, घरामध्ये बिछवल्यानंतर घराचा एक वेगळाच असा रुतबा दिसून येतो, राजेशाहीसारखा. मतलब ये वाला कितने का रहेगा?
ये 12 है, 12,000.
12,000. अरे वा, 12,000. आणि ह्या साईडला तर अजून असं पूर्ण आतापर्यंत बंदच आहे आणि या साईडला चालू झालेलं आहे. हे सगळं बंद आहे का अजून?
वेळ आहे, 6 वाजता उघड.
अच्छा, मी लवकरच आले. तुमचा स्टॉल कोणता आहे? हर्षल कोकणी मेवा. कोकणी मेवा आहे. तुमच्याकडे काय आहे खास कोकणातला मेवा?
आमच्याकडे सगळं कोकणातल्या वस्तू, मसाले वगैरे सगळे, कुळथाची पिठी वगैरे, जे आपल्या कोकणात होतं ते फणस पोळी, आंबा पोळी वगैरे.
अच्छा, सर्वांना तुमच्याकडे असं कुठली गोष्ट आहे जी बाहेरच्या लोकांना माहित नाही? कोकणातल्या लोकांना माहिती आहे, पण बाहेरच्या लोकांना.
गोड कोकम आहे, डायबिटीससाठी जांभूळ पावडर आहे सर.
अच्छा,
कोकणातला काजू वगैरे.
ओके. काय हे वेगळंच काहीतरी दिसतंय बॉटलमध्ये.
गावठी मध आहे.
ओके ओके.
आणि
मंडळी, हे बघा, हे ना 250 ग्रामची बॉटल आहे मधाची. ह्याची काय प्राईस आहे?
130.
हां, 130 रुपये प्राईस आहे. एकदम ओरिजिनल, याच्यामध्ये काय भेसळ वगैरे नसते आपल्या कोकणी माणसांच्या प्रोडक्ट्समध्ये. त्याच्यानंतर बघा, हे केशर वेलची सिरप आहे.
हे गोड पदार्थांमध्ये टाकायला लागतं ना, त्याच्यासाठी.
ओके, ही ऑन MRP 70. तुम्ही काही कमी वगैरे करून देणार की ऑन MRP देणार?
और MRPच असते. तसंच जास्त तुम्ही 2-2.5 हजाराचा माल घेतला तर आम्ही करतो असं.
तर तुम्हाला डिस्काउंट. ओके, हे बघा, ते फणस पोळी जे म्हणत होते ना, हे फणस पोळी आहे. ही जी 80 रुपये प्राईस आहे ही फणस पोळी. नंतर ह्यांच्याकडे तर ड्रेस मटेरियल आहे. आप
काश्मीरी वर्क।
काश्मीरी, काश्मीर का है ये स्टॉल?
हैंड वर्क, काश्मीरी वर्क में हैंड वर्क है, हाथ से वर्क किया रहता है।
अच्छा अच्छा.
ये सब हैंडलूम रहता है, इसमें हाथ से वर्क किया रहता है।
ते मंडळी, हा स्टॉल तुम्ही बघता ना, हा काश्मीरचा स्टॉल आहे, बघून घ्या. आणि हे पूर्णपणे हातांनी बनवलेलं आहे, याच्यामध्ये काही मशीनचा यूज केलेला नाही आहे. काय क्या प्राइस आहे?
ये सर 550 से स्टार्टिंग रेट रहता है, लॉन्ग का 550 और शॉर्ट का 450 रहता है।
अच्छा, 550 पासून स्टार्टिंग आहे मंडळी, बघून घ्या. ये आप जितना भी लगाया है वो सब हैंड वर्किंग है क्या मतलब?
हाँ, ये सब हैंड वर्किंग है, इसमें
ओके,
ये सब हाथ से कढ़ाई किया हुआ है सर।
ये बच्चे लोगों के मस्त लग रहे हैं. क्या प्राइस में?
ये सब 300 का आएगा।
अच्छा, 300. बघा मंडळी, लहान मुलांचे तर मस्तच वाटतात एकदम. तर त्याच्यानंतर हे बघा, इकडे तर असं पूर्ण पॅक झालेलं आहे. या ठिकाणी लोणची आहेत वेगवेगळी. काही कुणीकडे राजस्थानी आचार. अरे वा, राजस्थानचं हे स्टॉल आहे. आपके पास कौन से कौन से प्रकार का अचार है?
वाली फिलहाल 120 रुपया पाव।
ओके, तर सगळ्यात मंडळी महागातली 120 रुपये पाव.
और ये लहसुन भी है, सेम भाव है, 120 रुपये पाव।
120 रुपये पाव. ओके, तर बघा मंडळी, 120 रुपये पाव आणि एक करवंदाचं आहे.
ये है करवंदा, ये रेगुलर अचार नॉर्मल, ये मिक्स अचार, इसमें 5 चीज़ मिक्स है, नींबू, गाजर, आम, करवंदा, मिर्ची।
ओके, हाँ, ओके, हाँ ये तो पता है.
और ये खटाई है, और ये तीखी मिर्ची स्पाइसी छोटी वाली हरी। ये फनस,
ओके, ये फनस का भी आता है क्या?
हाँ सर।
अरे वाह.
ये पंजाबी अचार यूपी वाला, ये गावठी अचार यूपी वाला, छोटी कैरी।
ओके,
ये फिर नॉर्मल अचार।
ओके, हे मिरचीचं लोणचं आहे बघा इकडे.
हरी मिर्ची, हरी मिर्ची कम तीखी,
ओके,
मिक्स, फिर मिक्स वही। इसमें 12 चीज़ मिक्स आएगा पंजाबी मसाले में, सब मिक्स है इसमें।
हे पंजाबी मसाले.
नींबू खट्टा तीखा, राजस्थानी अचार, फनस।
एक ओके, फनस का उधर वो वाला अलग है क्या?
हाँ सेम सेम दो डब्बा भर के रखा।
अच्छा अच्छा, हाँ.
ये आंवला है, ये नींबू मिर्ची है,
हाँ,
ये करेला,
अरे वाह, करेला का भी आता है. अच्छा,
ये मिर्ची, वो मिर्ची जो अभी आपको दिखाया सर वो मिर्ची है।
हाँ
फिर ये मिक्स है, फिर ये खटाई बोलते हैं इसको, खटाई, हाँ फर्स्ट वाला हरी मिर्ची, फिर इसको खटाई बोलते हैं।
हाँ, ये मिक्स है. हाँ, ये वही है ना फर्स्ट वाला? हाँ हाँ हाँ, ओके,
फिर ये चुंदा है, ये गुड़ का है और ये नींबू का खट्टा मीठा है।
हाँ, नहीं नहीं, ठीक है ठीक है, चलेगा. हाँ, ये गुड़ वाला. ओके,
और ये आम का तीखा मीठा आएगा, स्लाइस रहेगा पीसेस इसमें।
okay, thank you so much. या गोष्टी असल्याशिवाय ना जत्रेला मजाच येत नाही किंवा कुठल्याही एक्झिबिशनला मजा येत नाही. आणि लहान मुलं जी असतात ना, ती प्रत्येक जत्रेचा आत्मा असतो, प्रत्येक एक्झिबिशनचा आत्मा असतो. कितने रुपये से स्टार्ट है राइड?
40 रुपीज़ से स्टार्ट है बच्चों लोग का और 50 रुपीज़ तक है।
कितने मिनट के लिए?
और बड़े झूले ये सब है ना, ड्रैगन वगैरह, 60 रुपीज़ है।
अच्छा, ओके, ये 40 रुपीज़ में कितने मिनट रहता है?
राउंड रहता है, मतलब 20 राउंड, 15 राउंड ऐसे।
अच्छा, ऐसा है. अरे वाह,
वो मतलब बड़ा रहता है राउंड, उतना कम नहीं रहता है।
अभी बच्चे लोग आए नहीं, बहुत परेशान करेंगे अभी बहुत. <laughs>
अरे बस।
हे बघा, इथे जरा विमान आहे उडवायला. कैसा है दोस्त?
40 का.
40 का है? अरे वाह, ये चलता कैसे है? इलेक्ट्रिक? अच्छा, ये है. अरे वा, याने चालून पण दाखवलं आपल्याला. ठीक आहे ठीक आहे, thank you दोस्त. त्या ठिकाणी तर एकदम मोठाच्या मोठा पाळणा आहे बाबा, एकदम डेंजरस आहे. नालासोपाऱ्याच्या जत्रेमध्ये ना याच्यामध्ये अडकलो होतो मी आणि मरियम. राजहंस, याचं अजून पेंटिंगचं काम चालू होतं वाटतं. एक गडबडीमध्ये घेऊन आलेल्या आहेत या गाड्या.
लहानपणी खूप मजा यायची यार. हे बघा, ह्या ठिकाणी हे पूर्ण आता सुनं सुनं आहे. आता संध्याकाळी 6 वाजल्यानंतर आहे ना पूर्ण गर्दी भरेल आणि भारी वाटेल. हे बघा, हे एक झिगझॅगवालं, हे पण एक मस्त वाटतं. एकदम रिझनेबल रेटमध्ये आहे मंडळी, तुम्ही या नक्की आणि ह्या एक्झिबिशनचा लाभ घ्या, एन्जॉय करा, खूप आवडेल तुम्हाला. तर ह्याच्यानंतर मी चाललेलो आहे इथूनच पुढे आहे ना एक ॲक्वेरियम एक्झिबिशन चालू केलेलं आहे, ते बघणार आहोत. ॲक्च्युली ते बघायचं होतं पण मला त्याच्या अगोदर हे दिसलं म्हणून म्हटलं की तुम्हाला दाखवतो, म्हणून मी लवकर आलो. आणि आता आपण त्या एक्झिबिशनला जाऊया. ज्या एक्झिबिशनबद्दल मी तुम्हाला सांगत होतो ना, तर तो हा Underwater Tunnel Aquarium हा आहे. तर आता इथून एंट्री आहे जी समोर दिसते तुम्हाला ती, आणि इथून तिकीट काउंटर आहे हे. आणि तिकिटाची जी प्राईस आहे ना ती 80 रुपये तिकीट प्राईस आहे. तर आता आपण तिकीट काढूया आणि आतमध्ये एंट्री करूया. पण त्यापूर्वी मी तुम्हाला सांगतो, जो आपण पहिला एक्झिबिशन बघितला होता ना, तर तो ते तिकडे समोर त्या साईडला होता आणि ह्याच रस्त्याने मी आलो. तर हे बघा, इथून एक एंट्री आहे आणि इकडून एक एंट्री आहे. असा एक खूप मोठा असा परिसर आहे हा. हा पूर्ण असा मोकळा असा परिसर आहे. तर त्या ठिकाणी हे अशा प्रकारचं हे बनवलेलं आहे. आणि मी पण पहिल्यांदाच बघणार आहे, कारण का बऱ्याच वेळा असं झालं होतं की मी याचे व्हिडिओज बघितले होते यूट्यूबवरती. तर फर्स्ट टाईम बघूया कसा एक्सपिरियन्स आहे. हे बघा, हे 80 रुपयाचं हे तिकीट आहे आणि आता आपण तिकडून एंट्री करूया. पण त्या अगोदर इकडे बघा, सनसेट बघा तुम्ही, मस्त वेगळी मोठा असा असा पेंग्विन आहे, त्याच्या आतून आपण आता एंट्री करणार आहोत. चला आता इथून आहे ना आतमध्ये काय बघायला भेटणार आहे त्याची उत्सुकता तर आहे भरपूर. ते मला अंडर वॉटर टनल बघायचं आहे, ते कशा प्रकारचं आहे, त्यांचं कसं यांना मेंटेन करून ठेवत असतील ना. अच्छा रे इथे हा मासा तर हलतच नाही या. काय रे बाबा, एवढा स्टॅच्यू झालाय, जिवंत आहे ना, हलतायत त्याचे पर हलतात आहे ना. मासा कोणता आहे नाही माहिती. हा बघा केवढा मोठा मासा आहे, काळा काळा. त्याच्यानंतर हे बेबी शार्क्स, शार्कच आहेत ना. सॉरी मंडळी, मला याच्याबद्दल माहीत नाही की नक्की हा कुठला मासा आहे हे, कारण का देश विदेशातले मासे आहेत आणि आपण विदेशात तर काही जात नाही, त्याच्यामुळं माहीत नाही आपल्याला. हे एकदम मस्त, हा मस्त मासा वाटते हा. हा ग्लो व्हिडिओ टेट्रा म्हणून आहे. अरे बापरे, याच्यामध्ये समजत नाही नक्की काय. चला आता पटपट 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 मस्त अंडर वॉटर टनलमध्ये जाऊया.
आणि आता आपण आहोत अंडर वॉटर टनलमध्ये आहोत, नाही आता जाणार आहोत आपण. ओ हो हो, पण असं काही फील वाटत. हे बघा, ते खाली पण आहे ना मासे आहेत. तो मासा मगाशी जो स्टॉप झाला होता तो बघा, हा मासा इथं तर हलतोय. ते एखाद्या अशा एकदम ह्याच्यासारखं वाटतंय, ते रस्सी असते ना जाडी, कापड असं एकदम. बापरे, ह्याची बघा चोच बघा, तोच मासा आहे. तर मंडळी, एक्झिबिशन आता बघून झालेलं आहे माझं. तर हा माझा अनुभव तुम्हाला व्हिडिओच्या मार्फत मी दाखवतोय. तर माझा हा व्हिडिओचा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा. आपल्या चॅनलवरती मंडळी जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पुन्हा व्हिडिओ अशाच एका सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मंडळी स्वतःची काळजी घ्या. बाय.